या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज वरुड पंचायत समिती इथे गट शिक्षण अधिकारी यांनी पत्रकार परिषद आयोजन केलं होतं. नेमकं काय विषय जाणून घे त्यांच्याकडून. सर, पत्रकार परिषद आयोजन केलं होतं, काय विषय होता सर?
आजच्या पत्रकार परिषदेचा विषय असा होता, आपण सर्व पत्रकार बांधवांना काल सर निमंत्रण दिलं आहे आणि तालुकास्तरीय प्राथमिक क्रीडा महोत्सव दरवर्षी आपली पंचायत समिती वरुड शिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित करण्यात येतो. त्यानिमित्तानं आपल्या सर्व पत्रकार बांधवांना बोलवणं, त्या कार्यक्रमाची रूपरेषा अवगत करणं आणि त्यांना निमंत्रणसुद्धा देणं असा एक शिक्षण विभागाचा उदात्त हेतू होता. आणि त्या अनुषंगानं सर्व पत्रकार बांधवांना आपण या पत्रकार परिषदेसाठी बोलवलं होतं. माझ्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बांधव या पत्रकार परिषदेला उपस्थित झाले आणि त्यांनी आपला तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा ज्या 6 आणि 7 जानेवारीला राजुरा बाजार येथे होणार आहेत, त्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल, तर 6 जानेवारीला सोमवार या दिवशी सकाळी 10 नियोजित वेळेत 10 वाजेची ती वेळ दिलेली आहे. या मोर्शी मतदारसंघाचे आमदार चंदूभाऊ आत्मारामजी यावलकर हे उद्घाटन करतील आणि या कार्यक्रमाचं कार्यक्रम अध्यक्ष हे पद पंचायत समिती वरुडचे गटविकास अधिकारी माननीय श्री सतीशजी देशमुख हे भूषवत आहेत. विशेष अतिथी म्हणून या तालुक्यामधील वर्ग एक अधिकाऱ्यांना स्थानिक शालेय व्यवस्थापन समिती सोबतच ग्रामपंचायत प्रशासन राजुरा बाजार हे सुद्धा अतिशय उत्साहानं सहभागी झालेले आहेत, जेणेकरून हा क्रीडा महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडला जाईल. सोबतच 6 तारखेला सायंकाळी 5 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थ्यांचे कलागुण एक चांगला प्लॅटफॉर्म शिक्षण विभागानं त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. 6 तारखेची ही इव्हेंट संपल्यानंतर 7 तारखेला उरलेले खेळ आणि बक्षीस वितरण अशा 2 स्पर्धा आहेत. तर यामध्ये विशेष अतिथी म्हणून 7 तारखेसाठी माननीय श्री अमोलजी देशमुख तालुका आरोग्य अधिकारी, माननीय प्रवीणजी मानकर मुख्याधिकारी नप वरुड, माननीय सिद्धार्थजी मेश्राम मुख्याधिकारी नप शेघाट, माननीय ज्ञानोबाजी फड ठाणेदार पोलीस स्टेशन बेनोडा, माननीय साधनाताई पांडे महिला व बालविकास प्रकल्प अधिकारी वरुड, पंकजजी चव्हाण नायब तहसीलदार वरुड. सोबतच याही दिवशी शाळा समितीचे सर्व सदस्य, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्तीचे अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ही सर्व टीम याही कार्यक्रमाला पूर्ण उत्साहानं आपल्याला साथ देणार आहे, जेणेकरून हा जो आपला महोत्सव आहे शिक्षण विभागाचा हा चांगल्या पद्धतीने साजरा होईल. या कार्यक्रमासाठी माझे सर्व केंद्रप्रमुख, विस्तार अधिकारी, गट समन्वयक, अधीक्षक शालेय पोषण आहार, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी अगदी तन्मन धनाने मागील 2 दिवसापासून सातत्यानं तयारी करत आहेत. या सर्वांची उपस्थिती आणि होणाऱ्या इव्हेंट या स्पर्धेचं आकर्षण आहे. तरीसुद्धा अधिकाधिक पालकवर्गांनी आपल्या मुलांचं कोडकौतुक पाहण्यासाठी, त्यांच्या कलागुणांचं कौतुक करण्यासाठी <clears throat> सोबतच नागरिकांनीसुद्धा उपस्थित राहावं अशी मी त्यांना विनंती करतो.